आणि आता बातमी आहे ती ajit pawar यांना आलेल्या एका पत्राची. अजित पवारांना एका अज्ञात पदाधिकाऱ्यानं खरमरीत असं पत्र लिहिलेलं आहे. अजितदादा, तुम्ही एवढे घाबरून का गेले आहात, असा सवाल या निनावी पत्रामधनं करण्यात आलेला आहे. प्रत्येक सभेमध्ये माफी मागून दादा तुम्ही काय साध्य करू पाहताय असा प्रश्न केला गेलाय. सुनेत्रा पवारांच्या पराभवाचं खापर दादा तुम्ही फक्त पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांवरती का फोडताय? निनावी पत्रामधनं पदाधिकाऱ्यांना दादांना काही सवाल केलेले आहेत. अजितदादांना लिहिलेलं निनावी पत्र सोशल मीडियावरती सध्या जोरदार व्हायरल होत आहे. तर या पत्रामधनं नेमकं काय म्हटलं गेलंय आपण बघूया. आदरणीय दादा, बरे आहात ना? आजकाल तुमचं वागणं, बोलणं, सांगणं आणि ऐकणं सुद्धा फार बदलून गेलंय. तुम्ही टीव्हीच्या मुलाखतीमध्ये आणि जनसामान्य यात्रेच्या भाषणामध्ये एक झाली, चूक झाली म्हणून कबुली देताय, चाललंय तरी काय असा सवाल. तोच संभ्रम तुमच्या काल परवाच्या बारामतीच्या सेनेनं अधिकच गडद केलाय असा या पत्रामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. बघा ना दादा, तुम्ही माफी मागून मोकळे झालात, त्याच्या स्वतंत्र बातम्या झाल्या, पण या सगळ्या घडामोडीमध्ये आम्ही मात्र पवार साहेबांच्या लेखी वाईट ठरलो असं मत या पत्रामधनं व्यक्त करण्यात आले आहे. बरेच मुद्दे या पत्रामधनं मांडण्यात आलेले आहेत. खरमरीत असं हे पत्र ajit pawar यांना पदाधिकाऱ्यांना लिहिलेलं आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी जयकुमार सध्या आपल्यासोबत आहेत. जयकुमार, ajit pawar यांना आलेलं हे पत्र आणि स्वाभाविक आहे या पत्राची चर्चा होते. बरेच मुद्दे खरं तर या पत्रामध्ये दिसतात. प्रामुख्यानं कोणत्या मुद्द्यांचा उल्लेख करावा लागेल?
नक्कीच गुरु, आपण पाहिलं की उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी एक निनामी पत्र व्हायरल केलेलं आहे. सोशल मीडियावरती ते फार प्रमाणात व्हायरल व्हायला लागलेलं आहे. बारामतीमध्ये या पत्राची भरपूर चर्चा पण होत आहे, कारण की या पत्रामध्ये जे उल्लेख केलेले आहेत अजित पवारांनी, जे अजित पवारांच्या सोबत जे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या फलकावरती केले त्याचा देखील त्यामध्ये उल्लेख आहे. नंतर अजित पवारांचे मागे बारामतीमध्ये जनसन्मान यात्रा पार पडली, यामध्ये अजित पवारांनी केलेल्या भाषणाचा देखील त्यामध्ये उल्लेख आहे. अजित पवारांना निनामी पत्र लिहून कार्यकर्त्यांनी त्याच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. हे पत्र नेमकं व्हायरल कोणी केले हे सध्या अद्याप कळू शकलेलं नाही किंवा त्या कार्यकर्त्याचं नाव कळू शकलेलं नाही. यावरती पक्षाकडून काय कारवाई केली जाणार हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. परंतु यापूर्वी देखील ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका होत्या त्यावेळी देखील अजित पवारांच्या समर्थनार्थ असले पत्र व्हायरल करण्यात आले होते. काय काय शरद पवारांच्या गटाच्या समर्थनार्थ पत्र व्हायरल केले जात होते. आता परत विधानसभेच्या निवडणुका आता काही दिवसांवरती येऊन ठेपल्या आहेत. आता या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पुन्हा एकदा असले पत्र व्हायरल केले जात आहेत. काही दिवसांपूर्वी गब्बर नावाने एक पत्र व्हायरल केलं जात होतं. अजित पवारांच्या कार्यकर्त्याच्या ह्याच्यावरती हे पत्र व्हायरल केलं जात होतं. आता परत हे जे पत्र व्हायरल झालेलं आहे हे पण उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पक्षाचं असावं असं आपल्याला वाटतंय, कारण की या पत्राच्या खाली अजित पवारांच्या पक्षाचा लोगो देखील वापरण्यात आलेला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांचा त्या ठिकाणी फोटो देखील वापरण्यात आलेला आहे. परंतु हे जे निनामी पत्र आहे हे पत्र सध्या बारामतीमध्ये भरपूर गाजत आहे.
बरोबर, बारामतीमध्ये जोरदार चर्चा या पत्राची, त्यामुळे कार्यकर्त्याचं नाव जरी पुढे आलेलं नसलं तरी सुद्धा कार्यकर्त्यांना आपल्या भावना या पत्रामधनं मांडलेल्या.
गुरु.
धन्यवाद जयकुमार या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.